नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. खूप साऱ्या मला कमेंट्स येत होत्या की नवीन रिलीज झालेल्या मूवीजचे बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगा, त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. फुसकी बॉक्स ऑफिस कलेक्शनच्या एका व्हिडिओमध्ये मी असं म्हणेल. तर नवीन 3 मूवीज रिलीज झालेल्या आहेत बघा. एक आहे Dashavatar, दुसरा आहे आरपार आणि तिसरा आहे बिन लग्नाची लव्ह स्टोरी, सॉरी बिन लग्नाची गोष्ट. तर सर्वात पहिले Dashavatar या मूवीचं पहिल्या दिवशीची कमाई, बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या चित्रपटाचा स्क्रीन काउंट तर एक्झॅक्ट मला सांगता येणार नाही, परंतु काल जे आहे पहिल्या दिवशी जेव्हा हा मूवी रिलीज झाला होता तेव्हा याला मुंबईमध्ये जवळपास 91 थिएटर्समध्ये जे आहेत स्क्रीन्स मिळाल्या होत्या. आणि कालपेक्षा आज मी थोडंफार चेक केलं तर जवळपास मुंबईमध्ये 5 ते 6 थिएटर्स वाढले व जवळपास 97 थिएटर्समध्ये हा मूवी आज मुंबईमध्ये जे आहे ते चालू होता. आणि नक्कीच उद्याही हा आकडा जो आहे तो वाढू शकतो असं मला वाटतं. त्यानंतर बुक माय शोवरती मी जर जेव्हा चेक केलं तेव्हा काल हा मूवी 16,000पेक्षाही जास्त तिकीट जे आहेत या मूवीचे विकले गेले होते मागील 24 तासामध्ये. आजही हा मूवी सकाळपासून ट्रेंडिंगवरती आहे. एका घंट्यामध्ये 3,000पेक्षा जास्त तिकीट या चित्रपटाचे बुक माय शोवरती बुक झालेले आहेत. ही गोष्ट फक्त या चित्रपटाची नाही तर बाकी चित्रपटाची विषयी हीच गत जी आहे ती चालू आहे. चांगल्या प्रकारे मूवीज जे आहेत कलेक्शन करू इच्छित करतील असं मला वाटतं. तर Dashavatar या मूवीची कमाई जर सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी या चित्रपटाने नेटमध्ये 58 लाख रुपयांचे आहे ते कमवलेले आहेत. आणि जवळपास इंडिया ग्रॉस कलेक्शन जर सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी 65 लाख रुपये या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन जे आहे ते झालेलं आहे. पहिल्या दिवशी टोटल या मूवीनं 65 लाख रुपये जे आहेत ते कमवलेले आहे. आता या मूवीचं जर थोडंफार प्रेडिक्शन करायला गेलं तर हा मूवी जो आहे याची जर आपण पहिल्या दिवशी कमाईवरून जर एक आकडा सांगायला गेलं फायनली हा मूवी किती कमाई करू शकतो, तर या मूवीला जर आपण या मूवीला जर कम्पॅरिझन यावर्षी एक चाललेला चित्रपट गुलकंद या चित्रपटासोबत जर केलं तर त्याही मूवीनं पहिल्या दिवशी याच्या आसपासच कमाई केली होती. गुलकंद हा चित्रपट जो आहे त्याने जवळपास 55 लाख रुपये पहिल्या दिवशी कमवले होते, जे की याचे 58 लाख नेट आहे त्याच्या जवळपासच आहे. आणि त्या मूवीचं लाईफ टाईम कलेक्शन 8 कोटी 23 लाख रुपये झालं होतं. या मूवीचं जर आपण थोडंफार कॅल्क्युलेशन केलं आणि VI म्हणजे जर माझ्या इंटेलिजन्सनं, विनायक इंटेलिजन्सनं जर तुम्ही थोडंफार चेक केलं तर या मूवीचं प्रपोर्शन जे आहे पहिल्या दिवशीच्या कलेक्शनचं ते जवळपास एक 15%च्या आसपास येतं, 14.96 असं पर्सेंट येतं, म्हणजे आपण अप्रॉक्सिमेट 15% धरूया. आणि हे जर आपण कॅल्क्युलेट केलं या मूवीसाठी Dashavatar, तर या मूवीची कमाई जी आहे जर याच रेंजमध्ये चालू राहिली कोणत्या, तर गुलकंद या चित्रपटाच्या रेंजमध्ये चालू राहिली. त्या चित्रपटात पहिल्या दिवशी 55 लाख, दुसऱ्या दिवशी थोडंफार डीपमध्ये गेलं कलेक्शन 25 लाख, तिसऱ्या दिवशी 42 लाख असं कलेक्शन केलं. या मूवीने जर असंच थोडंफार झिगझॅग कलेक्शन केलं कोणत्या चित्रपटांनी, तर या Dashavatar चित्रपटांनी, तर हा मूवी जो आहे या मूवीचं लाईफ टाईम कलेक्शन एक अप्रॉक्सिमेट 9 कोटी 72 लाख म्हणजे अप्रॉक्सिमेट 10 कोटी रुपयापर्यंत जे आहे ते जाऊ शकतं. तुम्हाला जर एवढ्या सगळ्या गोष्टी समजत नसतील तर एक सिम्पल एवढं लक्षात घ्या फक्त की गुलकंद या चित्रपटासारखी जर कमाई Dashavatar या चित्रपटांना लाईफ टाईमपर्यंत केली, त्या प्रकारचा जर स्टेडी फ्लो कमाईमध्ये या चित्रपटाने दाखवला तर Dashavatar हा चित्रपट यावर्षीचा सर्वात जास्त कमाई केलेला चित्रपट जो आहे तो ठरू शकतो. एक अप्रॉक्सिमेट 10 कोटीपर्यंत, 9 कोटी 72 लाखापर्यंत, म्हणजे आपण म्हणू शकतो की अप्रॉक्सिमेट 10 कोटीपर्यंत हा मूवी जो आहे Dashavatar कमाई करू शकतो, जे की खूप चांगली कमाई असेल, कारण की या चित्रपटाचं बजेट खूप साऱ्या ठिकाणी 4 कोटी रुपये आहे असं दाखवण्यात येत आहे, ऑफिशियल त्यांच्या मेकर्सला माहिती. आणि या मूवीचं कलेक्शन जर थोडंफार आणखी, म्हणजे आज दुसरा दिवस आहे, आज जर 80 लाख ते 1 कोटीपर्यंत या चित्रपटाची कमाई गेली तर हा आकडा जो आहे नक्कीच चेंज होईल. आणि जेव्हा मी याचा सेकंड पार्ट बनवेल या व्हिडिओचा किंवा पुढचा पार्ट बनवेल तेव्हा मी नक्कीच सांगेल की किती एक तेव्हा दुसरा चित्रपट कंपॅरिझनसाठी घेईल आणि किती कलेक्शन होऊ शकतं तेही सांगेल. पण तो तेव्हा हा चित्रपटाचा आकडा नक्कीच एक 15 कोटीपर्यंत जाऊ शकतो असं माझं प्रेडिक्शन आहे. त्यानंतर दुसरा चित्रपट जर सांगायला गेलं तर आरपार या चित्रपटाने पहिल्या दिवशी नेटमध्ये 12 लाखांची कमाई केलेली आहे. हा चित्रपट जो आहे काल बऱ्यापैकी थिएटर्समध्ये लागला होता, परंतु तुम्हाला माहिती आहे क्लॅशमध्ये रिलीज झाल्यामुळे काय होतं काय नाही की स्क्रीन्समध्ये विभाजन होतं आणि थोडंफार खूप म्हणू शकतो की स्क्रीन्सचा फटका बसतो. आता या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर या चित्रपटाने पहिल्या दिवशी 12 लाखांची नेटमध्ये कमाई केली होती, तर ग्रॉसमध्ये 13 लाख रुपये या चित्रपटाने कमवले होते, जे की खूप कमी आकडा आहे. या चित्रपटाचं बजेट अप्रॉक्सिमेट 4 कोटी रुपयाचं आहे. आणि जर या चित्रपटाचं आज पाहायला गेलं तर आज हा मूवी बुकमाय शोवरती ट्रेंडिंगवरती आहे. मागील काही वेळापासून मी चेक करतो तेव्हापासून मागील 24 तासामध्ये 5 ते 6 हजार तिकीट याचे बुक झालेले आहे. त्यानंतर बिन लग्नाची गोष्ट हा चित्रपट हाही आज बुक माय शोवरती ट्रेंडिंगवरती आहे आणि बऱ्यापैकी ऑडियन्स या चित्रपटाला थिएटरमध्ये बघण्यास जात आहे. 5 ते 6 हजार तिकीट याही चित्रपटाची बुक माय शोवरती बुक झालेले आहेत आणि 8 लाखांची कमाई या चित्रपटाने पहिल्या दिवशी केली होती आणि हा आकडा दुसऱ्या दिवशी आज 15 ते 20 लाख रुपयांपर्यंत जाऊ शकतो जर चांगला रिस्पॉन्स आज भेटला तर. तर ही कमाई होते बघा बाकी सर्व चित्रपटांची. आणि फुसकी बॉक्स ऑफिस कलेक्शनच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नक्कीच तुम्हाला यासारखे जर व्हिडिओ बघायचे असतील आणि बॉक्स ऑफिस कलेक्शनचे अशाच गोष्टी तुम्हाला ऐकाव्याशा वाटत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.